नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आपण नेहमीसारखीच व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या आवडीचा विषय आहे आठवड्याचं राशी भविष्य. राशी भविष्यामध्ये मी सांगत असते तुम्हाला 2 एंजल नंबर आणि उपाय की जो तुमचा आठवडा मस्तपैकी जाणार असतो. तर चला त्याआधी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना मला सांगायची आहे. महालक्ष्मी बॉक्स आपला दिवाळी पोटलीपेक्षा दिवाळी बॉक्स एवढा मोठा मी तयार केलेला आहे. तर याच्यावर काल ऑफर होती, आज ऑफर आहे आणि उद्या ऑफर आहे. तर फक्त आणि फक्त 3 दिवसाचे ऑफरच आहेत, परत हा लवकर मिळणार नाही तुम्हाला. तर जेवढ्यांना शक्य आहे त्यांनी पूर्ण पेमेंट करून याचं बुकिंग आजच्या आज करा. त्याचप्रमाणे लक्ष्मी पूजनासाठीचं साहित्य संपूर्णपणे शुद्धता आणि रेकी करून तुम्हाला ते मिळणार आहे. की तुम्हाला बाजारामध्ये 10 जणांनी हात लावले तर मग ते सामान तुम्हाला मिळणार आहे असं नाही, संपूर्ण सामान तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. अगदी गोमूत्र गंगाजलापासनं, तुपापासनं ते वातींपर्यंत, रांगोळीपासनं ते सगळ्यापर्यंत, धूपदीपापर्यंत असं संपूर्ण लक्ष्मीपूजनाचं साहित्याचा बॉक्स सुद्धा आपण तयार केलेला आहे. तर या सगळ्याचं बुकिंग करा. त्याचप्रमाणे आपली सुंदर अशी स्वामी मूर्ती, त्याच्यावरही आज ऑफर आहे, साई मूर्तींवर ऑफर आहे, त्याच भरपूर साऱ्या गोष्टींवर ऑफर आहे आणि ती ऑफर मी वरती दिलेल्या स्टेटसच्या नंबरवर दिलेली आहे. तर सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या. शनीची साडेसाती चालू आहे, शनी ब्रेसलेटवर आज ऑफर आहे, तर सर्वांनी त्याचा फायदा घ्या. ज्यांना घ्यायला जमत नाही त्यांनी नेहमी ऑफरकडे लक्ष ठेवत जा आणि ऑफरचा फायदा घेत जा. तर चला करूया सुरुवात आपण आपल्या राशी भविष्याला. काय म्हणत आहेत ग्रह सितारे आपले हे आता आपण बघूया. तर पहिली रास आहे मेष रास. ओम साईराम. तर मेष राशीला थोडीशी काटकसर करायची गरज आहे या आठवड्यामध्ये. का तर पुढं जाऊन तुम्हाला ते पैसे उपयोगी पडतील, त्यामुळे थोडंसं या आठवड्यामध्ये कंट्रोल करा कोणत्याही खर्चावरती, कारण पुढे 2 आठवडे जर खर्च जास्त आले तर तुम्हाला त्रास नको, म्हणूनच आधी सांगून ठेवत आहे. त्याचप्रमाणे 2 दिवस, पहिले 2 दिवस फारसे शुभ नसतील, त्या वेळेमध्ये कोणतीही चांगली कामं करू नका. त्या वेळेमध्ये कशाच्याही कागदावर वगैरे ज्या तुमच्या सरकारी काही असेल, फायली असतील, काय असेल तर त्यावरती साईन करू नका किंवा त्याची पूर्तता होणार नाही, पुढं जाऊन तो निर्णय तुम्हाला चुकीचा ठरू शकतो. बाकी आठवड्यातले सगळे दिवस चांगले असतील. व्यावसायिक कामामध्ये, व्यावसायिक जे गुंतवणूक करता आहेत त्यांनी सुद्धा हलगर्जीपणा करू नका. आपले कान, डोळे सगळं व्यवस्थित ठेवा आणि मगच कुठल्याही गोष्टीचा हे करा.
शिस्त बिघडू देऊ नका. कुंभ राशीची छोटी मुलं असू दे नाही तर मोठा असू दे, शिस्त बदलली, सॉरी मेष राशीची मुलं असू दे नाही तर कुणी असू दे, शिस्त बदलली की शनी महाराजांनी तुमच्यावर वार केलाच म्हणून समजा. त्यामुळे शिस्तीत राहा. स्वार्थी मित्रमैत्रिणींपासून लांब राहा. कुटुंबासाठी थोडासा वेळ द्या. आरोग्याची स्वतःच्या काळजी घ्या. या सगळ्या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत. त्याचप्रमाणे एंजल नंबर आहे तुमचे 10 आणि 15 आणि उपाय आहे तुम्हाला या आठवड्याला संपूर्ण आठवडाभर हनुमान चालीसा ही वाचायची आहे. शक्यतो 7 वेळा हनुमान चालीसा वाचा, नाहीतर ऐका. रोज शक्य नसेल तर एकदा तरी नक्कीच वाचा. तर चला, चांदीच्या हनुमान चालीसा सुद्धा आपल्याकडं आहे. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला या आठवड्यामध्ये काय त्यांचं आहे हे आता आपण पाहूया. तर वृषभ राशीला पहिले 3 दिवस थोडेसे अडचणीचे वाटतील किंवा खूप काम पडतंय असं वाटेल, तर शांतपणे आपण राहायचा प्रयत्न करा, कारण कामाचा लोड, घरचा लोड किंवा तब्येत बिघडणे हे सगळं या राशीला होऊ शकतं. तर या दिवसांमध्ये सुरुवातीच्या या आठवड्याच्या 2-3 दिवसामध्ये थोडंसं सावधपणे राहणं किंवा शांत राहणं गरजेचं आहे, कारण न पटणाऱ्या गोष्टी तुमच्या समोर येणार आहेत आणि त्याला कसं डील करायचं हे तुम्हाला कळणार नाही. तर त्यापेक्षा शांत राहणं हे जास्त उत्तम राहील. राग केला, चिडचिड केली तर आपलं स्वास्थ्य बिघडू शकतं आणि माणसं पण आपल्यापासून लांब जाऊ शकतात. त्याच्यामुळं शांत राहणं हा एकच तुमच्यासमोर पर्याय राहणार आहे या वेळेला. नोकरदार वर्गाने सुद्धा कामाकडे पूर्ण लक्ष द्या. आर्थिक व्यवहार तुमचे जे काही असतील ते पूर्ण होतील. समाजकार्यासाठी जी लोकं आहेत त्यांना प्रसिद्धी मिळेल. मानसिक ताणतणाव तसा कमी राहील, फक्त शांत राहिलात तर. आरोग्याची काळजी घ्या. तुमचा एंजल नंबर आहे यावेळी 12 आणि 13 हे 2 एंजल नंबर वापरायचे आहेत. उपाय काय करायचा आहे तर काळे तीळ आणि पांढरे तांदूळ हे दोन्ही शिवा महादेवांच्या पिंडीवर व्हायचे आहेत आणि गार पाण्यानं त्यांना अभिषेक करायचा आहे. हेच तुम्हाला सगळ्यात मोठं आहे. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला या आठवड्यामध्ये खूप चांगली कामं तुमची होऊ शकतात. जी रखडलेली कामं आहेत ती सगळी या आठवड्यामध्ये पूर्णत्वाला जाऊ शकतात. मागच्या आठवडा जर तुम्हाला वाटला असेल की कामं होत नाहीत तर ती या आठवड्याला व्हायला सुरुवात होईल. त्यामुळं या आठवडा हा तुम्हाला अतिशय चांगला आहे. कुठल्याच गोष्टीला संघर्ष करावा लागणार नाही. कामं अगदी सरळ मार्गी होत राहतील. त्यामुळं मागचे गेलेले कटकटीचे दिवस विसरून जा आणि आता येणारा हा आठवडा हा चांगल्या पद्धतीनं जगा. व्यावसायिक लोकांना भरभराट होईल, नफा चांगल्या प्रकारे होईल. नोकरदार वर्गाला शाबासकी मिळेल. त्याचबरोबर आर्थिक समाधानपूर्वक पगार, काय ज्या तुमच्या आर्थिक अडचणी असतील त्या सुधारण्याचा हा आठवडा आहे. धार्मिक गोष्टीची आवड लागेल. संततीकडनं काहीतरी तुम्हाला आनंदाची वार्ता कळेल. तर त्याच ठिकाणी याच वेळी एंजल नंबर तुमचे येत आहेत 11 आणि 15. हे दोन एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत आठवडाभर. आणि उपाय काय करायचा आहे की तुम्हाला याच प्रकारे काम चांगलं तुमचं चालू राहावं यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे, तो म्हणजे महादेवाला रोजच्या रोज तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर महादेवाच्या देवळात कधीच नुसतं काही घेऊन जाऊ नये, पाणी घेऊन जावं. त्यामुळं थोडंसं गार पाणी घालून त्यांना जर तुम्ही तुपाचा दिवा आठवडाभर लावलात तर छान आहे. घरात लावलात तरी चालेल, देवळात जास्त छान आहे. पुढची रास आहे कर्क रास. आणि कर्क राशीला यावेळी सगळ्यात मोठी पाळायचं आहे ते म्हणजे तुमच्या बचतीमध्ये वाढ होईल, तुमच्या इन्कममध्ये वाढ होईल, तुमच्या पगारामध्ये वाढ होईल, कुठून तरी तुमचा पैसा या आठवड्यामध्ये वाढणार आहे एवढं लक्षात ठेवा. पहिले 2 ते 3 दिवस हे अनुकूल नाही आहेत, त्यावेळी कोणतीही चांगली कामं करू नका, रोजचं रोज आहे ते करा. आणि त्यातनं सुद्धा उपाय केला तर तेव्हा सुद्धा कामं केली तर ती पूर्णत्वाला जाऊ शकतात. तर कोणतीही गोष्ट व्यापारी असो, नोकरदार असो, घरगुती असो, कुणीही तोटा होणार आहे का आपला ह्याच्यातनं या गोष्टीचा विचार करा. प्रत्येक गोष्टीसाठी इथं तोटा नफा या गोष्टीचा विचार करणं तुम्हाला गरजेचं आहे. बाकी सगळे दिवस चांगले राहतील. या दिवसांमध्ये कामाची गती वाढेल तुमच्या, त्यामुळे थोडीशी थकल्यासारखं तुम्हाला वाटेल. पण शेवटी काम नाही केलं, कर्म नाही केले, कष्ट नाही केले तर पैसा कुठून येणार आहे हे स्वतःच्या मनाला समजावून सांगा. थकू नका, रात्रीचा आराम करा आणि दिवसभर जे काम तुम्हाला पडत आहे ते काम करा. त्याशिवाय तुमच्या इन्कममध्ये वाढ होणार नाहीये. भावंडांशी सुद्धा जर संवाद बंद असेल तर तो संवाद चालू व्हायला सुरुवात होईल. मानसिक समाधान लागेल. आहार मात्र व्यवस्थित घ्या, नाहीतर पोटाची दुखणी तुमची मानवर काढतील. तुमचा एंजल नंबर आहे 12 आणि 13. आणि तुम्हाला करायचं काय आहे तर पिंपळाच्या झाडाला रविवार सोडून आठवडाभर जर गोड दूध घालता आलं आणि तुपाचा दिवा लावता आला किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावता आला तर तो जरूर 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 लावा, म्हणजे तुम्हाला हा आठवडा मस्तपैकी जाईल. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला पहिल्यांदा सांगत आहे मी की कुटुंबाची काळजी घ्या, हाच तुम्हाला यावेळचा गुरुमंत्र आहे. तर पहिले 2 दिवस काम करताय त्यामध्ये अडथळे येत आहेत असंच वाटेल तुम्हाला, त्यासाठी थोडं थांबायची गरज आहे. या आठवड्यामध्ये कोणतीही चांगली कामं करू नका की ज्याला तुम्ही नव्यानं काही सुरुवात करणार आहात ती कामं करू नका. आणि जास्तीत जास्त प्रयत्नाला सुद्धा तयार राहा की तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न यावेळी करायला लागतील. कोणत्याही गोष्टीमध्ये घाई करू नका. इतरांनी आपलं ऐकलंच पाहिजे अशी मानसिकता थोडीशी बाजूला ठेवा. आपले मत कोणावर लादू नका, म्हणजे या गोष्टीचा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. नोकरदार वर्गांमध्ये वारंवार बदल होत राहतील तर त्यालाही तुम्हाला तोंड द्यावंच लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या लाभ होईल, त्याचप्रमाणे नातेवाईकांशी संवाद होईल, भावंडांचा तुम्हाला आधार वाटेल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हा किंवा धार्मिक कार्याकडं थोडंसं वळा. जप, आरोग्य या गोष्टी जप करा, आरोग्याकडं लक्ष द्या, विशेषतः मानसिकता या गोष्टीकडं स्वतःच्या लक्ष द्या. त्यासाठी गरज आहे मेडिटेशनची, त्यासाठी गरज आहे रेकीची, तर या गोष्टींकडं थोडंसं तुम्ही लक्ष द्या. 15 आणि 16 हे तुमचं एंजल नंबर आहेत. आणि वेळेत काम कसं होईल या आठवड्याला तुम्ही बघायचंय. कोणतंही काम असं मागं सारू नका, आज करतो उद्या करतो असं काही करू नका, नाहीतर त्याचे परिणाम तुम्हालाच भोगावे लागतील. उपाय आहे तुमच्यासाठी, आठवडाभर सकाळी, चांगला आठवडा जायचा आहे तर आठवडाभर सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला पाणी घालायचं आहे आणि वडिलांना नमस्कार करायचा आहे. या दोनच गोष्टी या आठवडाभर तुम्हाला करायच्या आहेत. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला गुरुमंत्र आहे संयम बाळगा, ह्याला संयम बाळगा तुम्ही. तर त्याचप्रमाणे सर्व दिवस हे तुम्हाला यावेळी जपून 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 पावलं टाकावी लागतील आठवडाभर, कारण आठवड्यात कधी तुम्हाला आणि कोण फसवेल हे तुम्हाला सांगता येणार नाही. त्यामुळं प्रत्येक पाऊल या आठवडाभर आपल्याला जपून चालायचं आहे, कारण कुणीतरी स्वार्थी येऊन आपली लूट करू शकतो, एवढंच वाक्य लक्षात ठेवा. दुसऱ्यांना मदत करायची जरी वेळ आली तरीही अक्षरशः करू नका, कारण सांगा काहीतरी आणि तिथनं बाजूला व्हा, नाहीतर उगाचच या आठवड्यात जे काही तुम्ही कराल चुकून माकून ते पुढं तुम्हाला 2 महिने भोगत बसावं लागेल आणि तोटा होईल. संयम ठेवा स्वतःवर. खूप राग येण्याच्या गोष्टी खूप साऱ्या घडणार आहेत या आठवड्यामध्ये, तरीसुद्धा प्रत्येक गोष्टीवर संयम ठेवण्याचा थोडासा प्रयत्न करा. जर तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये असाल तर त्यामध्ये दुसऱ्या कुणावरही विश्वास ठेवणं हे घातकी ठरू शकतं तुम्हाला, तर त्या गोष्टींमध्ये विश्वास ठेवू नका. जोडीदाराची साथ उत्तम लागणार आहे. लग्न ठरत नाहीये त्यांची लग्न ठरायला सुरुवात होणार आहे. आध्यात्मिक गोष्टींकडे थोडंसं लक्ष द्या आणि प्रकृतीची काळजी घ्या. तुम्हाला इतरांचा विचार करणं या आठवड्यामध्ये टाळायचं आहे, तर स्वतःसाठी जगायचं आहे आणि शांत राहायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. 12 आणि 13 हे तुमचे एंजल नंबर आहेत आणि त्याचप्रमाणे तुमचा उपाय आहे की गुलाबाच्या फुलावर एक कापूर ठेवायचा आहे, तो महादेवांच्या देवळामध्ये नेऊन ठेवायचा, तिथंच ठेवायचा आहे, तिथंच त्याला बंद करायचा आहे आणि तिथंच 5 मिनिटं तुम्ही ओम नमः शिवायचा जप करू शकता आणि माघारी येऊ शकता. आठवड्यातला एक दिवस हे काम नक्की करा. सोमवारी नाही जमलं तर मंगळवारी करा, कुठंच नाही जमलं तर घरात करा. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला तूळ राशीला यावेळचा गुरुमंत्र आहे सहनशीलता ठेवा. पहिले 2-3 दिवस हे थोडेसं तुम्हाला जसं आपण म्हणतो हे काम होईल का नाही, हे कसं होईल, काय होईल, भीती ज्याला आपण टांगती तलवार म्हणतो त्याप्रमाणे हा आठवड्यामध्ये तुम्हाला जे काही करायचे ते संपूर्ण अशामध्येच राहील. पण सहनशीलता वाढवा. कुठंही तुमचा जो स्वभाव आहे एक घाव दोन तुकडे करायचा, तो स्वभाव आडवा येणार नाही आपला. या आठवड्यामध्ये ते प्रयत्न करा, नाहीतर बिना कामाच्या कटकटी मागं लागतील. त्यामुळं शांत राहणे, स्वतःच्या कामाकडं लक्ष देणे, स्वतःच्या कामात इतरांची मदत न घेणे, आपलं काम आपण करणे, कोणावर विश्वास न ठेवणे, म्हणजे किती सूचना आहेत बघा तुम्हाला. यातलं काही ना काहीतरी नक्कीच पाळा. म्हणजे तुम्हाला नोकरदार वर्गांना कामामध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणी ज्या होत्या त्या आता दूर होऊ लागतील. या आठवड्यामध्ये पैशाची बचत होईल. त्याचप्रमाणे घरगुती वातावरणही चांगले राहील. पती पत्नीमध्ये किंवा प्रियजनांमध्ये एकत्र प्रेम जागृत राहील. त्याचप्रमाणे आपल्या प्रकृतीची काळजी घ्या. कफ, खोकला, सर्दी या प्रकारच्या अडचणी येऊ शकतात, वेळेतच औषध घ्या. तर पुढचा आणि सकारात्मक विचार करा. सगळ्यात महत्त्वाचं आहे सकारात्मक विचार करा. 11 आणि 15 हे तुमचे एंजल नंबर आहेत आणि तुम्हाला उपाय काय करायचा आहे तर महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला मध अर्पण करायचं आहे. वृश्चिक रास पुढची रास, तर काय तुम्हाला गुरुमंत्र आहे की पर्याय स्वीकारा. तर काय होणार आहे तुम्हाला या आठवड्याचे सगळेच दिवस तुम्हाला जेमतेम जाणार आहेत, भल्या भल्यांचा सुद्धा बँड वाजणार आहे, असे हे सगळे दिवस आहेत. त्यामुळं जेमतेम दिवस आहेत असं वृश्चिक राशीनं ठरवा. दुसऱ्यांच्या वैयक्तिक गोष्टीमध्ये जर हस्तक्षेप करायला गेलात की ही अशी करतीये, ती तशी करतीये, आपण जाऊन माहेरी तोंड घालावं किंवा काय करावं, असले जर काही विचार कुणाच्याही मनात आले तर तिथं अशांती ही तुमच्या मागं लागेल आणि त्याच्यावर जुन्या गोष्टींच्या चर्चा वाढून वाढून तुम्हाला नैराश्य येईल, इथपर्यंत जाईल. त्यामुळं आळीमेळी गुपचुळी घरात बसणे, कोणाच्या भानगडीत न पडणे हा सगळ्यात मोठा पर्याय आहे या आठवड्याचा वृश्चिक राशीला. बाकी व्यवसायामध्ये नवीन गुंतवणूक टाळा, जुनं आहे ते कामकाज व्यवस्थित चालू राहील, हवा तेवढा पैसा मिळत राहील, फक्त लोकांच्या भानगडीत पडायचं नाहीये हेच आपल्याला यावेळी लक्षात घ्यायचं आहे. आणि कोणाच्या बाबतीतलं गॉसिप करणं, चर्चा करणं हे पूर्णपणे टाळायचं आहे, नाहीतर मी आधीच सांगितले राहू तुमचा बँड वाजवेल. त्यामुळे लक्षात ठेवा, नाही तर शेजारची बाई सुद्धा इतक्या स्वरूपात भांडू शकते तुमच्याशी की पार त्या गोष्टी पोलिसांपर्यंत जातील. तर तिथं शांत घ्या सगळ्यांनी, पुरुष असो नाही तर स्त्री असो, शांत घ्या. उपाय काय करायचा आहे तुम्हाला तर गुळ तुम्हाला महादेवाच्या देवळामध्ये महादेवाच्या पिंडींना थोडासा गूळ व्हायचा आहे आणि त्याच्यावर गार पाण्याचा अभिषेक करायचा आहे. उसाचा रस जर मिळाला तर उसाच्या रसाचा अभिषेक तुम्ही करू शकता. शक्यतो सगळे माझे उपाय हे देवळात करत जा, पण देवळात नाही करायला जमले तर मात्र तुम्हाला हे उपाय तुम्हाला घरामध्ये करता येतील. <coughs> पुढची रास आहे धनुरास. धनुराशीला गुरुमंत्र आहे अचूक निर्णय घ्याल. तर अचूक निर्णय घेण्यासाठी 2 दिवस पहिले सोडाच, त्याच्यानंतरच अचूक निर्णय घ्यायला कुठल्याही गोष्टीत सुरुवात करा. धडाडीचे निर्णय 2 दिवसानं घ्या. त्याचप्रमाणे नेहमीपेक्षा वातावरण घरामध्ये सुद्धा शुभ राहील, शुभ कार्यक्रम होतील, थांबलेल्या कामांना नव्या घडामोडी व्हायला सुरुवात होतील, जी रखडलेली कामं असतील ती आता व्हायला सुरुवात होईल. उगीचच कारण नसताना गैरसमज करून घेणे आणि स्वतःला त्रास करून घेणे हा जो तुमचा स्वभाव आहे तो या आठवड्यामध्ये कुठेही आडवा येऊ देऊ नका, नाहीतर मानसिकता बिघडणार आणि त्याचा सगळीकडे परिणाम होणार. व्यवसाय जाहिरातीचा माध्यमाचा वापर करा, म्हणजे धंदा तुमचा वाढेल किंवा व्यवसाय तुमचा वाढेल. समाजसेवा करत असाल जरूर करा. लहान मुलांसाठी जे काही तुम्हाला करता येईल ते या आठवड्यामध्ये समाजसेवेमध्ये करा. त्याचप्रमाणे घरामध्ये पाहुणे येऊ शकतात, पाहुण्यांची उठबस तुम्हाला करू लागू शकते, या सगळ्या गोष्टी आहेत. शेजाऱ्यांशी जेवढेच तेवढे वागा आणि आरोग्याची काळजी घ्या. तर चला, शुभ तुम्हाला एंजल नंबर आहे 14 आणि 15. आणि उपाय काय करायचा आहे, या शत्रूच्या पीडा तुमच्या मागं लागणार आहेत या आठवड्यामध्ये. तर या आठवड्यामध्ये तुम्हाला उपाय हा करायचा आहे की 4 किंवा 5 घ्या, 5 काळ्या मिरीचे दाणे घ्यायचे आहेत आणि महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत आणि त्यांना सांगायचं आहे की बाबांनो, साईबा हे महादेवा, जे काही माझे शत्रू असतील ते तुझ्यापाशीच घे आणि मला चांगली माणसं माझ्या आयुष्यामध्ये येऊ दे. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला गुरुमंत्र आहे सकारात्मक गोष्टी घडतील. तर सध्या ग्रहमानाची साथ मकर राशीला आहे. साडेसातीमध्ये जरी असाल तरी सुद्धा म्हणजे संपून गेलेली आहे साडेसाती, पण एक वर्ष मी सांगत असते त्याप्रमाणे. तर आता चांगले दिवसच दिसायला तुम्हालाही सुरुवात होईल. जे झालं नाही ते आता व्हायला सुरुवात होईल. फक्त आलेला पैसा हा करमणुकीच्या नादी घालवण्याचा प्रयत्न करू नका किंवा व्यसनाच्या नादी लागण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मागचे दिवस परत येतील. नाहीतर आता शनी महाराज छाया सोडायला लागलेले आहेत, त्यामुळे चांगले दिवस मकर राशीला यायला सुरुवात होणार आहे.
तुम्हाला जर काम करा आळस असेल तुम्हाला आणि कामं आली आहेत तुम्हाला, तर तुम्हाला काम करायचं नसेल तर ते काम तुम्ही कुणा इतरांकडनं सुद्धा करून घेऊ शकता. पण कामामध्ये जर चालढकल केली तर शनी महाराज पुन्हा एकदा वळून बघायला कमी करणार नाहीत. या काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आर्थिक लाभ होईल तुम्हाला, संतती सौख्य लाभेल, मानसिक समाधान लाभेल, प्रकृती चांगली राहील. पण पहिल्यांदा वरती सांगितल्या त्या गोष्टी होऊ नयेत यासाठी वापरायचा आहे एंजल नंबर, तो म्हणजे 15 आणि 16. त्याबरोबर मंगल गोष्टी तुमच्या या आठवड्यामध्ये घरामध्ये घडणार आहेत. तर झेंडूची 5 फुलं ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करून यायची आहेत, अभिषेक करायचा आहे, हा तुम्हाला उपाय आहे. पुढची रास आहे ओम साई राम कुंभ रास. तर कुंभ राशीला गुरुमंत्र आहे नियोजन उत्तम करायला जमेल तुम्हाला यावेळी, त्याकडे जास्त लक्ष द्या. सध्या शुभग्रहांची स्थिती ही उत्तम आहे कुंभ राशीसाठी, त्यामुळं द्विधा स्थिती मनाची होऊ देऊ नका. जे मन म्हणताय, जे गुरु म्हणतायत, जे काय मोठी माणसं म्हणतायत त्याप्रमाणे वागायला सुरुवात करा. तर साडेसातीमध्ये सुद्धा भरपूर काही गोष्टी तुमच्या घडतील. प्रत्येक गोष्ट नियोजनपूर्वक करा. ज्याचं नियोजन कराल ती गोष्ट व्यवस्थित होईल. त्यात राहू थोडासा त्रास देतोय तर कुंभराशीनं नियोजन करा म्हणजे काय, तर कामाची यादी करा. म्हणजे राहू केतूला ते आवडतं, जिथं लिस्ट होती ना ते सगळं राहू केतूला आवडीचं काम असतं. त्यामुळे राहू केतूची नजर तुमच्यावर जाणार नाही आणि साडेसातीतला हा शेवटचा प्रहर तुमचा व्यवस्थित प्रकारे सुरळीत चालू राहील. आर्थिक बाबतीत चिंता करायची काहीच कारण नाहीये. राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही असाल तर निर्णय तुमच्यासारखे होतील. धार्मिक गोष्टीची आवड लागेल. तरुण वर्गाचे विवाह ठरतील. मानसिकता तुमची समाधानी असेल. आरोग्याकडं थोडंसं प्रकृतीकडं लक्ष देणं गरजेचं आहे. ते सुद्धा हाडाची दुखणी जी काही असतात आपली, त्या म्हणजे संधिवात येईल, त्याच्यामध्ये अजून काही येईल, या प्रकारच्या दुखण्यांना तुम्हाला तोंड थोडंसं द्यावं लागेल. तर त्यामध्ये तुम्ही व्यवस्थितपणे आपापल्या गोष्टींकडे लक्ष द्या, म्हणजे या साऱ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये काहीच घडणार नाही. तुमचा एंजल नंबर आहे 11 आणि 12. तर हे एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. आणि उपाय काय करायचा आहे तर वडाच्या झाडाला गोड दूध घालायचं आहे सोमवार किंवा मंगळवारच्या दिवशी. चला, पुढची रास आहे तुम्हाला मीन रास. तर मीन राशीला गुरुमंत्र आहे समतोल साधा. तर पहिले 2 दिवस हे कष्टाचे म्हणावे लागतील तुम्हाला. सोमवार मंगळवार खूप काम पडेल, खूप कष्ट करावे लागतील. साहजिक आहे, काम आहे, कष्ट आहे तरच पैसा आहे. त्यामुळे श्रद्धा, सबुरी आणि कष्ट हे सगळं ठेवून मीन राशीनं कामं करत राहायचं आहे, म्हणजे तुम्हाला पुढचे दिवस हे चांगले होतील. तुम्हाला सहजगतीनं कुठलं काम या आठवड्यामध्ये मिळणार नाहीये. म्हणजे तुम्ही एखादी वस्तू हातात घेतली ना, आता ह्याचं हे पूर्ण करावं म्हणाल तर ते पूर्ण होणार नाहीये, कारण शनी महाराजांना तिथंच परीक्षा घ्यायची. त्यामुळं ढासळू नका, मन उदास होऊ देऊ नका, करत राहा, यश मिळेल. तर प्रत्येक वेळी सर्व काही आपल्या मर्जीनं व्हावं ही जी मीन राशीची आतनं एक हे असतं की हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, आपल्या मर्जीसारखं झालं पाहिजे, तर हा विचारच डोक्यातनं काढून टाका, तरच समतोल तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये, संसारामध्ये किंवा व्यवसायामध्ये साधता येईल. बाकी दिवस चांगले राहतील, शुभ राहतील, शुभ गोष्टींना सुरुवात होईल. व्यवसायातून मिळणारं उत्पन्न हे चांगल्या प्रकारे असेल. नोकरदार वर्गांच्या बदल्या होऊ शकतात किंवा कामामध्ये बदल होऊ शकतात. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये जे काही घडामोडी तुमच्या चालू असतील त्याही तुमच्या बाजूच्याच होतील. शेजारच्यांचा किंवा कुटुंबाशी, शेजारी किंवा कुटुंब यांच्याशी मतभेद होऊ शकतो, म्हणून शांतीला जवळ करा, शांत बसा. काय ज्यांना जे बोलायचे ते बोलू द्या, त्याची उत्तरं आपल्याला 5 वर्षांना द्यायची आहेत, एवढंच लक्षात ठेवा. शनी महाराज परीक्षा घेतात, शेजारची परीक्षा घेत नाहीत किंवा घरातले परीक्षा घेत नाहीत, तर शनी महाराज परीक्षा घेतात, एवढंच मीन राशीनं लक्षात ठेवा. महिलांसाठी खास की कामात व्यस्त राहा, म्हणजे मीन राशीसाठी सगळ्यांसाठीच खास, तर आपल्या कामाकडे लक्ष द्या आणि कामात व्यस्त राहा. इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, वर काय चाललंय, आपल्याला लक्ष घालायचं नाही. सगळ्यात पहिला गोष्ट आपल्याला बोलायचं नाही, नाहीतर शनी महाराज आपल्याला सोडणार नाही. तुम्हाला एंजल नंबर आहे 10 आणि 16, तर या एंजल नंबरचा आपण वापर करायचा आहे. आणि उपाय काय करायचा आहे, तर उपाय करायचा आहे आपल्याला की पंचामृतानं महादेवांना अभिषेक करायचा आहे. सोमवार, मंगळवार, श्रावण आहे तोवर कधीही, तेव्हा थोडीशी त्यामध्ये काळे तीळ घालायला सुद्धा विसरू नका, किंवा पहिल्यांदा काळे तीळ व्हा आणि मग पंचामृताचं स्नान घाला, म्हणजे शनीच्या साडेसातीचा प्रकोप जो आपला आहे तो कमी होईल. तर हा उपाय तुम्हाला आहे. कसं वाटलं 12 राशीचं भविष्य, त्याच्या छान छान कमेंट करा. त्याचबरोबर वरती दिलेल्या नंबरवरती सगळ्यांनी संपर्क साधा. खूप छान ऑफर आहे, ज्यांना घ्यायला जमत नाही त्यांच्यासाठी 3 दिवस लगातार ऑफर ठेवलेले आहेत, तर ऑफरचा लाभ घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.